हॅलो एव्हरीबडी, मी आहे ज्योत्स्ना. R-Jyo Marathi Vlogsमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. अतिशय सुंदर अशी सकाळ आहे, फुललेला गुलमोहर, उगवता सूर्य, अतिशय सुंदर असं वातावरण आहे. आजचा व्हिडिओ असणार आहे लग्नाच्या आदल्या दिवशी, हळदीच्या दिवशी जो घाणा घातला जातो त्या घाण्यामध्ये जी गाणी म्हटली जातात ती गाणी या व्हिडिओमधून तुम्हाला ऐकायला मिळणार आहे. की कुठेतरी आज या सगळ्या गोष्टी बंद होत आहेत, हॉलमध्ये लग्न, अपुरी जागा आणि शहरीकरण, पण कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी जपता यायला हव्या असं मला वाटतं. इथे सकाळी सगळ्यांचं आवरल्यावर आम्ही नाश्त्यासाठी सगळ्यांसाठी पोहे बनवलेले आहेत चुलीवर आणि सगळेजण पोह्यांचा छानपैकी आस्वाद घेत आहेत. आणि इकडे नवरी मेकअपसाठी चाललेली आहे, साखरपुड्याच्या मेकअपसाठी. त्यानंतर इथे घाण्याची तयारी सुरू झालेली आहे, सगळ्या बायका जमलेल्या आहेत, एकमेकींना हळदी कुंकू लावत आहेत.
बाई बंधू माझ्या या पर्याना या पर्यान गयाना या पर्यान.
आत्याचं काही थांबायचं नाही. म्हण आत्या.
उसाची टिपरी टिपरी खेळ माळावरी ग सई बाई ग बाई, आली गरा ग सई बाई ग बाई, वाज हळद आली गरा आली गरा ग गरा आली गरा.
इथे ओजस आणि बच्चे कंपनी खेळण्यामध्ये मग्न आहेत, त्यांना मोकळी जागा मिळाली आहे, सो ते खेळत आहेत. आणि बायकांच्या घाण्याचा जो गाण्यांचा आवाज आहे तो छानपैकी आजूबाजूला येत आहे आणि खूप छान असं हे वातावरण आहे.
बारीक बांगडी कासराच्या बालावरी ग सई बाई ग बाई, कासराच्या बालावरी बालावरी ग बाई बालावरी. म्हणा तुम्ही.
लाईट गेली होती त्यामुळे माईकची सोय होत नव्हती, पण ट्रॅक्टर आणलेला आहे आणि माईकची सोय करण्यात आलेली आहे.
पिंपळकऱ्यातल्या मळ्यातल्या बायका भगतवाड्यावरल्या सगळ्यांनी गाण्याला यायचं.
सुपारीचा डाऊ बाई डाऊ ग डाऊ बाई डाऊ.
नवरीचा भाऊ माग कशाला राही
ग सई बाई ग बाई, माग कशाला राहिला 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 बाई, तुला सुपारी बांधली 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 बांधली.
माईक घ्यायचा म्हणजे ना.
यायचंय ना, येतोय
माझ्या नवरी हळद लागली ग सई बाई ग बाई, नवरी हळद लागली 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 लागली.
लगेच.
नाही नाही, लगेच काय बाया बाया ग सई बाई ग बाई, कशाला बाया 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 बाया.
बाईच्या तरी माझ्या
उलाया ग सई बाई ग बाई, सई बाई ग बाई, सया बघ माडीतून माडीतून गईन माडीतून. गोट्याचा नवरा आणि वंताला पावना ग सई बाई ग बाई, आणि वंताला पावना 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 पावना.
जाई तुझी आई माझ्या मळाईला
ग सई बाई ग बाई, आई माझ्या मळाईला मळाईला गईला मळाईला.
वाजाई घेऊन यावं लग्नाला.
वायरीला पाय नका देऊ.
काळ्या मावरी तोपला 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 तोपला.
नवरीचा बाप मांडव गाली
मोडीतो ग सई बाई ग बाई, मांडव गाणी तो मोडीतो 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 मोडीतो. नवऱ्याचा बापाला Nagar जोडीत ग सई बाई ग बाई, आला लाबाला जोडीत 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 जोडीत. मांडवाच्या दारी
गागर लावून त्याला
ग सई बाई ग बाई, गागर लावली त्याला.
फायनली हा छोटासा व्लॉग इथे संपलेला आहे आणि हे सगळं I hope तुम्हाला आवडलं असेल. तुमच्याही गावी अशीच पद्धत आहे का, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कुठेतरी वाटतं या जुन्या परंपरा सगळ्या जपता यायला हव्यात, कारण कदाचित ही शेवटची पिढी असेल की यांना घाणा घालताना म्हणावयाची गाणी येत आहेत, हळदीच्या वेळची गाणी येत आहेत. यापुढे आपल्यासाठी यूट्यूब हा एकमेव पर्याय असेल, म्हणूनच हे जपलं पाहिजे. I hope तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good day and take care.